अगदी सुरुवातीस आपण सर्वजण सैतान व पाप यांचे गुलाम होतो. आम्ही परमेश्वराच्या कुटुंबात नव्हतो आणि परमेश्वर आमचा पिता नव्हता. परमेश्वर सर्वांचा निर्माण करता आहे, परंतु तो सर्वांचाच पिता नाही. ज्यांचा प्रभू येशू ख्रिस्तावरती विश्वास आहे त्यांचाच तो परमेश्वर आहे. जेव्हा आपण विश्वासाने प्रभू येशू ख्रिस्ताच्या पवित्रतेचा स्वीकार करतो तेव्हाच परमेश्वर आम्हाला त्याच्या कुटुंबाचा घटक बनवितो. प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासाच्या द्वारे आपण परमेश्वराचे दत्तक पुत्र व दत्तक कन्या होतो. दत्तक घेतलेल्या मुलाला सर्व अधिकार वारसा हक्काने प्राप्त होतात. दत्तक हा दत्तक घेणाऱ्याच्या रक्तमासाचा नसतो, तरीही कायद्याने तो पुत्र ठरतो आणि त्याला सर्व हक्क प्राप्त होतात. अगदी असेच आमच्या बाबतीत घडतं. पूर्वी आम्ही सैतानाचे लोक, पापाचे गुलाम आणि स्वभावाचे पापी होतो, परंतु आता प्रभू येशू ख्रिस्तामध्ये आपण परमेश्वराचे पुत्र व परमेश्वराच्या कन्या झालो आहे. आपल्या जीवनात आपल्याला मिळालेला सर्वात मोठा आशीर्वाद म्हणजे आम्ही परमेश्वराचे मूल झालो आहे. हां, आम्ही परमेश्वराचे मूल झालो आहे. म्हणूनच पवित्र आत्म्याच्या द्वारे आपल्यामध्ये परमेश्वराचा स्वभाव येतो. आम्ही देवाच्या अगदी जवळ येतो. हा प्रियानो, आम्ही परमेश्वराच्या कुटुंबामध्ये आहे. परमेश्वर आपला पिता आहे, म्हणून परमेश्वराच्या लेकरास शोभेल असे वागले पाहिजे. हा परमेश्वर जो निर्माण करता पवित्र आहे, म्हणून आपण ही पवित्रतेत जीवन जगलं पाहिजे. हा प्रियानो, आपणही पवित्रतेमध्ये जीवन जगलं पाहिजे.